नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
आज का वीस बैल.
वीस बैल आहेत का? कुठली खरेदी आजची संपूर्ण?
शिरपूर केपे.
शिरपूर खेत्याची. कसा व्यवहार आहे आपल्या बाजारामध्ये?
आपलं पैसे
हाकलून पैसे. काय किंमत लावली जोडीचे?
सत्तर हजार.
सांगायला सत्तर हजार रुपये आणि द्यायला फायनल पाच पर्यंत होतील. दाताला कसे दोघे? दाताला चार चार दाते मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून ताते शेड आणि बापू शेड यांचा आपण नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे आणि आजचा बाजार मित्रांनो पारोळ्याचा बाजार आहे. फक्त चार चार दात गोरे आहेत क्वालिटीचे मित्रांनो. गॅरंटी काय ताते यांची मग?
वखर गाडी
फुल गॅरंटी एकदम. मार्के पैसे जपान मालक. बरोबर. हे जोड्या कुठचे? काय किंमत आहे जोडीची?
शिंगल
सिंगल आहे का? काय किंमत आहे सिंगलची मग? सांगायला बत्तीस आहे आणि द्यायला मग अठ्ठावीस पर्यंत होईल. दाताला कसा या? दाताला सहा दात आहेत. दाखव बरं दात वगैरे मित्रांनो. दाताला सहा दात आहे. बरोबर. गॅरंटी काय दात यांची मग?
वखर गाडी.
वखर गाडीची गॅरंटी कामाची वगैरे संपूर्ण असणार मित्रांनो. मार्के बशी स्वतः मालक असणार आहे, ते पाहू शकता आपण या ठिकाणी. हा बी सिंगल आहे का? गावरान आहे का? काय किंमत याची वाली? सांगायला एक्केचाळीस हजार रुपये आणि द्यायला फायनल मग पस्तीस पर्यंत होईल. गॅरंटी काय म्हणतात यांची वाली? संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे मित्रांनो. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत, पाहू शकता या ठिकाणी. सिंगल पण आहे, त्या ठिकाणी बदला पण होतो आणि प्रत्येक जोडीच्या माध्यमातून ताते शेड आणि बापू शेड यांचा आपण नंबर टाकलेला असतो. या जोडीचे काय लावले? मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. बऱ्याच शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे जोडीची. काय किंमत आहे ताते यांची वाली? सत्तर हजार रुपये सांगायला आहेत आणि द्यायला मग पाच पर्यंत होतील. दाताला कसे दाते? दाताला करदात आहेत. कितीपर्यंत मागितले बाजार ते? साडे पासष्टला मागितले गेले मित्रांनो, पण सत्तर हजाराला व्यवहार करणार ते. जोडी पण चांगली गॅरंटीची जोडी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण. संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे. बरोबर. बाकी कोणते अजून? बाकी दिले गेले का? बरोबर. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह सौदे पण दाखवलेत मी बापू शेडेंचे वाले. तर बाकीचे ज्या तुम्हाला जोड्या येतात त्या तुम्हाला किमती वगैरे सांगितल्या, पाहू शकता आपण. जर तुम्हाला खरेदी करायची असेल मित्रांनो तर आपण नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये, धरणगावमध्ये आणि पारोळ्यामध्ये यांची दावा नसते. पाहू शकता आपण या ठिकाणी. जोड्या वगैरे चांगल्या आहेत गॅरंटीच्या. ही पण एक चार चार दात वासर त्यांची किंमत वगैरे सांगितली आपण. बाकी इकडे व्यवहार झालेला आहे जोडीचा, पाहू शकता आपण. तर मित्रांनो या ठिकाणी जोडी मागतायत, पाहू शकता या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
पंचावन्न हजार. धर तू बी काही तो त्याला बी पंचावन्न ते काही नाही.
म्हणे अशी इच्छा होईल ती बाबाजी.
आले रिकामा या रुपयात बैल त्याने बी देऊ तू बी लेव. हा काय दाम कितला दाम लागणार त्यातले?
दाम काय कोणी दाम लाग रहा भाऊ.
हा बैल मोठे आहेत ना.
अरे जाडा
अरे नजर नजर मार.
आणि चक्रा बी आहेत बैल, बैल चक्रा बी आहेत.
तू बी तू बी रात दिन त्यांना म्हणला ना.
ठीक आहे.
हे पहा मित्रांनो, या जोडी मागतायत बापू शेड यांची जोडी मित्रांनो. एक नंबर जोडी मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ते बाजारात आणत असतात. आज त्यांनी पाच सहा जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत.
फुलपटी तसा आखिले मग पैसा देजो.
हा मी पंचावन्न
पंचावन्न पासष्ट ना
गिरीन बैल तू बी देऊन त्याची बी लेव. पडले वा
गिरीना कोट भेटते मग.
कोण सांग का? देख तू बी अनुभवी माणूस आहे, तू बी अनुभवी माणूस आहे.
अनुभवी माणूस नाही पण बैल तर देख वजन मागी त्या साडे गिरीना तर.
मी का तुला सांगत.
वजन दिला ना तर बैल.
अरे तुला सांग का वजन ना वजन ना पैसा दिला ना.
अरे असं शेपट्या वर गेला तर देव यात आऊत नाही.
पैसा जमा करा का रात्या ना खरेदी केवढ लागते त्याले ना.
कौड लाग नाही सोना सोनं इथलंच राहा चांदी इथलं मोठं राहा दोन सांग ना तुले एकसठ ना लिरा ना का
मग ते ना गुंता मागे काय लिहायचं फायनल सांग. एक्कावन्न हजार देशी, एक्कावन्न हजार
जोडी मागतो मित्रांनो या ठिकाणी.
का साठ हजार लिरा ना एकावन्न बावन्न नाही त्या
टोक एक्कावन्न हजार देशी, बावन्न दे. ले नाही मग काय
एवढं हा तीन नोटी जायचो घर घर आधी ना परत आजो फेऱ्या पहिले त्या पंचावन्न नाही
नाही उद्या ना नोटात नोटात जायचं रे.
अरे वय रे आते काय काय बी करा बांध रे बांध रे.
साठ हजार लिरा पंचावन्न छप्पन नाही पंचावन्न छप्पन
गेला का ना का
थोडे सोडणार रे.
नाही ना
हा बाई काय माणूसची किंमत आहे की नाही? थोडे टुनटुन गाडी चाला बरं तू थोडे पहिला
नाही रे भाऊ नाही रे दादा नाही ना बोल बोल केन लई बैल.
एका बैला जातील हो, बैल देतात तुम्ही एका बैल.
चालले छप्पन हजार ले छप्पन ले छप्पन ले मान माना माना.
मित्रांनो सिंगल बैल मागता या ठिकाणी पाहू शकता. एक नंबर क्वालिटीचा बैल आहे. आलेले शेतकरी या ठिकाणी घेण्यासाठी.
सांगितलं पंचेचाळीस. काही राहत नाही बावीस बावीस ना पस्तीस ना कधी होईल तू बी थकशील, मला बी कशाला थका पाहिजे. हा
दाताला कसं आहे अण्णा?
करतात
दाताला करतात आहे का? काय माग कितीला मागताय ते?
ते काय बावीसला मागताय त्यांना मागाय आम्ही पंचेचाळीस सांगितलं.
बावीसला मागताय. तुम्ही किती सांगितले मग? पंचेचाळीस सांगितले का? मित्रांनो दाताला करदात आहेत, एक नंबर आहे. काय गॅरंटी व्हायची वाली आपल्याकडे? फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत. कुठली खरेदी होती अण्णा?
ती तिकडची गावरान
असं का? किती बैल जोडे आणलेले आहेत आपण आज विक्रीसाठी?
सहा जोड्या
सहा जोड्या आणलेले आहेत मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण. प्रत्येक जोडीच्या माध्यमातून अण्णा शेड यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगणार आहे मी. पाहू शकता आपण या ठिकाणी गावरान खिल्लार पण आहेत, माडवी पण आहेत. या ठिकाणी संपूर्ण जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. पारोळ्यामध्ये यांची दावा नसते, तसं आपण नंबर टाकलेला असो. पहा मित्रांनो सिंगल बैल क्वालिटी पहा मी एक एक नंबर आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण दावणीतील तुम्हाला किमती वगैरे सांगणार आहे ते या ठिकाणी पाहू शकता आपण या ठिकाणी.
हा
अण्णा जोडीची किंमत काय आपल्याकडे?
त्यांचे पासष्ट.
सांगायला पासष्ट आहे का आणि द्यायला मग फायनल पंचावन्न किंवा साठ पर्यंत होतील व्यवहारामध्ये.
द्यायला पंचावन्न साठ.
दाताला कसे दोघे?
करदा दिले
दाताला करदात आहेत. गॅरंटी काय आपल्याकडे यांचीवाली?
गाडी वखराची गॅरंटी.
फुल गॅरंटी. मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत. या जोडीचे
या जोडीचे पासष्ट.
सांगायला पासष्ट आहे का आणि द्यायला मग फायनल अठ्ठावन्न पर्यंत होतील का?
द्यायला अठ्ठावन्न साठ.
दाताला कसे दोघे?
करदा तुझे
हे दाताला करदात आहे, त्यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला मित्रांनो दोन चार हजार रुपये कमी होतील. हा सिंगल आहे का जोडी?
हो सिंगल.
सिंगल आहे का? काय किमतीत आहे सिंगल?
याचे चाळीस
सांगायला फक्त चाळीस आहे आणि द्यायला मग तीस पर्यंत होईल.
तीस पर्यंत
कसं आहे दाताला?
करदा ते.
दाताला करदात आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. हा बी सिंगल आहे का का जोडी?
नाही नाही ही जोड आहे.
ही जोड आहे का? काय किमतीची जोड?
याचे
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये मित्रांनो, पाहू शकता माडवी जाते आणि द्यायला मग अण्णा फायनल सत्तरपर्यंत होतील.
सत्तर पर्यंत.
यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
पूर्ण पूर्ण.
आपल्याकडे एक रुपये सुद्धा व्यवहार होतो, कारण आपल्या जोडे गॅरंटीचे असतात संपूर्ण. ही जोडे का?
हा, नाही, सिंगल सिंगल आहे जोडे.
ही सिंगल सिंगल आहेत काय? बरोबर मित्रांनो, सिंगल सिंगल आहेत. मित्रांनो जर तुम्हाला बदला करायचा असेल तर बदला पण करतात ते. सिंगल सिंगल कसे दोघा?
दोघांचे प- एक त्याचे पंचेचाळीस, याचे पंचेचाळीस.
एकाचे पंचेचाळीस, दोघांचे पंचेचाळीस आहेत.
हो, तो साधा ते हा करतात.
एक सहा ते मित्रांनो, हा बाजूचा करदात आहे. दोघांची गॅरंटी असणार आहे आपल्याकडे आणि मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत. ते जोडीचे सांगायला पंच्याहत्तर आहे.
यांचे पंच्याहत्तर.
मागितले कोणी बाजारामध्ये?
नाही, अजून काही नाही.
नाही का अजून? आता बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. तर द्यायला अण्णा फायनल मग साठपर्यंत व्यवहार होणार आहेत.
यांचे साठ.
दाताला काय सांगितलं आपण?
करदाते.
करदात आहेत. गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत.
पूर्ण पूर्ण.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
चालेल.
तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
अण्णा गडरी फरकांडे, शहाऐंशी डबल झिरो अडतीस पंधरा बारा.
आपली घरी पण दावा नसेल, शेतकरी घरी पण आलं त्या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत.
हो, देईल मिळेल.
बरोबर मित्रांनो, आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जोड्या वगैरे मित्रांनो मागून संपूर्ण जोड्या वगैरे जाऊ तुम्ही या ठिकाणी माळवी, गावरान, खिल्लार खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या त्यांनी बाजारात आणलेले आहेत. तर एकदा नक्की अवश्य भेट द्या मित्रांनो. पाहू शकता आपण जोड्यांची क्वालिटी पहा, चांगल्या जोड्या आहेत आणलेल्या. पूर्ण दावण या ठिकाणी भरलेली त्यांची आणि संपूर्ण त्यांची शिरपूर खेती अशी खरेदी असते. पाहू शकता आपण, त्यांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर एकदा नक्की अवश्य भेट द्या, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार दादा. शेळावे.
शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी का? काय किमतीला आहे जोड मग?
नव्वद हजार.
सांगायला नव्वद हजार रुपये आहेत आणि द्यायला फायनल मग दोन चार हजार रुपये कमी होतील.
दोन तीन हजार रुपये कमी होईल.
बाजारात झाली का मागणी वगैरे यांचीवाली?
मागा ते साठ पाच.
साठपर्यंत मागतायत, तर आपल्याला कितीपर्यंत द्यायचे आहेत मग फायनल? ऐंशीपर्यंत द्यायचे आहेत का? दाताला कसे ते?
चार चार दहा.
दाताला फक्त चार चार दात आहेत. तर यांची गॅरंटी काय मग आपल्याकडे?
सर्व कामाचे.
संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे. मार्के बशीचे आपल्याकडे मालक असणार आहेत स्वतः. तर मित्रांनो शेतकरीची जोडे या ठिकाणी पाहू शकता आपण, चार चार दाते, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. तर मित्रांनो एकदा नक्की घेण्याचा प्रयत्न करा. शेतकरीची जोडे मित्रांनो, गॅरंटीची जोडे पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला फुल गॅरंटी एकदम हा, मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत आपण.
वक्कल गाडी डावा जेव्हा दोन शेट चालता. हा, दोघं शेट.
दादा आपलं नाव नंबर सांगा बरं.
गणेश राजेंद्र पाटील.
गणेश राजेंद्र पाटील, राहणार शेडावे.
शेळावे.
Mobile number?
सत्तर अठ्ठावीस पंधरा एकसष्ट झिरो सात.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण जोडे वगैरे चांगली शेतकरीची जोडे मित्रांनो, फक्त चार चार जाते गॅरंटीची जोडे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर एकदा नक्की कॉन्टॅक्ट करून घेण्याचा प्रयत्न करा.
मग माग या रविवारी का मी मग द्या.